तर चला मित्र, फायनल आहे ना, आता चोरमाकूची तयारी चालू आहे आशिषची. तिकडे सर्व आरती वगैरे रेडी.
यांना या करी ना
तर नमस्कार मित्र हो, मी harshadsakharkar, harshadsakharkarvlogs ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, आज आहे ना आशिषचा आहे ना चोरमाकूचा प्रोग्राम असणार आहे. तर ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला आपण चोरमाकू का असं कोकणातला तो शॉर्टकटमध्ये असं दाखवणार आहोत. तर चला मित्र, आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आहे ना आशिषचा चोरमाकू आहे. तर सगळी मंडळी मुंबईतनं आले, ते सर्व आपली भावकी आहे, ही ताई आहे, इकडे दादा आहे, भाऊजी. चला आता थोड्याच वेळात ना आपण चोरमाकूला सुरुवात करू. तर चला मित्र, फायनल आहे ना आता चोरमाकूची तयारी चालू आहे आशिषची. तिकडे सर्व आरती वगैरे रेडी आहे. सर्व आमच्या माहेरवासने आले आहेत. इकडे आपली रोशनीताई आहे, इकडे वहिनी आहेत, काकी आहेत, इकडे दादा आहे आपला जीवनदादा साखरकर. हे उत्कृष्ट असे गायक आहेत हा, कराओकेमध्ये छान असे गायकी करतात. आपण एकदा गायकी करून दाखवू. चला, नवरदेव आता बिझी आहेत थोडे. ताई या, सुरुवात करा. चला काकी, आपल्याला सांगा जरा, अं, नक्कीच चोरमाकू म्हणजे काय प्रकार असतो हा?
अरे हा त्याचं चुरून रस लावायचा आणि आंघोळ घालायची आरती करून.
हा, त्यानंतर मला आपल्याला मांडवाच्या बाहेर पाठवायची नाही कधीपर्यंत?
नाही नाही, उद्या हळदी लग्न.
लग्न लागेपर्यंत. ठीक आहे, असं असतं तर. हां, मावशी कुठे आहे?
हा मावशी येते, मावशीला विचारा.
मावशी सांगा, तुम्हाला काय वेगळं आहे का तुमच्याकडे? नाही. चला ठीक आहे, चालू चालू करा.
चला आता भाजी
चला, पहिले आपली मोठी बहीण आहे ना आरती करते, त्यानंतर काय रस लावायचं ना. चला रस लावून घ्या.
पाच जणी आले.
आशीचे तन मामा, आशीचे कन मामा.
At minimum fifty-five percent off. Only on Myntra End of Season Sale.
हा बा आता लागलाय.
नाचो नाचो. चला आता ताई आरती करते.
पोरी बसतो आमच्या
आता
प्राचीचा
नाही जायचे लगेच निघताय.
सांग तू.
जायचे का?
इकडे बघा,
हे फोटो काढ, मग तू सांग ना.
काका ते बघायला पाहिजे तिकडं.
हे प्राची बघ इकडे इकडे इकडे.
तुझा पियूचा पण बाकी आहे. तुझा पण बाकी आहे.
वरती इकडे बघ. हे वरती हे काय?
या या तुम्ही ना या या अरे तेव्हा
हसू हसू येऊ दे जरा चेहऱ्यावर. अय हसू हसू, स्माइल प्लीज.
हे इथनं वरनं काढ फक्त. हे वरून काढ.
अरे ती नाचते एकटी, तुम्ही काय?
नाचो नाचो ना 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 नाचो नाचो.
नमस्कार.
ए, माझ्यासोबत कोण ना.
मामाचे हाल दिला डाम डाम डांबर वाजते.
ए, हाय, हाय, जावई आहे, जावई आहे. हाय, हाय.
ए नाचाने, ये, डान्स पण आले. हो. या हालत आहे, भाव दिसत नाही. रस
अ, भाऊजीला. भाऊजीला का? ए, भाऊजीला का?
नाचो नाचो. गोरीला काया रवलीने धक्का मारला. रस लाव
सावकाश लाव, फोटो काढ. हे बघ नाकाला
लाव रस लावला.
लावले, रस लावायचंय.
हम्म.
घे रस लाव, रस लाव. घे सर्वच बोला, सर्वच घेतो आता. हा घे सावकाश. पाय सरळ ना.
तर सुंदर असा आहे ना चोरमाखूचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. म्हणजे रात्रीची वेळ होती, इंट्रो तुम्हाला सकाळचा करतो. तर मित्र, सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट. तोपर्यंत बाय बाय.